श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आपण नेहमी थोड्या थोड्या सुखासाठी इकडे तिकडे फिरत असतो. आपला थोडासा फायदा होण्यासाठी आपण दुसऱ्याचे कितीही मोठे नुकसान करायला तयार असतो. आपल्याला हे कळतसुद्धा नाही की आपल्याला हे थोडेसे मिळणारे सुख सुख खूप कमी वेळासाठी टिकणारे आहे आणि आपल्याला त्याचे परिणाम खूप काळापर्यंत भोगावे लागेल आणि त्याचा त्रासही खूप सहन करावा लागतो. जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदतो त्यात आपण स्वतःच पडणार आहोत हे कित्येकदा आपल्याला कळतसुद्धा नाही. त्यासाठी आपण जर थोडंसं जरी दुसऱ्याचं चांगलं करण्याचं आपल्या डोक्यात आणलं तर देव आपल्याला त्याचा कितीतरी पटीने चांगले फळ देतो. आपण जर कुणाच्या पाठीमागे एखाद्याची निंदा करत असताल तर त्याचा कुठलाच परिणाम समोरच्यावर होत नाही. कदाचित तुम्हाला माहितीही असेल की आपण जर अशीच दुसऱ्याची निंदा नालस्ती करत बसलो तर त्याने केलेले सर्व पापे आपल्या खात्यामध्ये जमा होतात. तेव्हा कुणाबद्दल वाईट विचार करत ब बसण्यापेक्षा त्याविषयी नेहमी चांगले बोला, याने तुमचेच भले आहे. एक म्हण आहे पहा, निंदकाचे घर असावे शेजारी, चित्त असू द्यावे समाधानी. तुम्ही जर कुणाची निंदा करताय तर त्याला काहीही फरक पडत नाही. उलट आपण केलेल्या पापांचे उत्तर आपल्याला त्या परमात्म्याला द्यावे लागते. आपण जीवन जगताना कितीही खोटे बोललो तरी त्या परमात्म्यापाशी काहीही खोटे चालत नाही. म्हणून नुसतं लोकांना दाखवण्यासाठी चांगले न वागता मनापासून चांगले वागले तर स्वामींना नक्कीच आवडेल. स्वामी म्हणतात, तुम्ही जर चांगले कर्म केले तर मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि तुम्हाला काहीही प कमी पडून देणार नाही. पण जर का तुम्ही वाईट वागले तर याचे परिणामही तुम्हाला वाईटच भोगावे लागतील. स्वामी म्हणतात, तुम्हाला जर कुणाचे चांगले करायला जमतच नसेल तर तुम्ही कुणाचे वाईट तरी नका करू. कुणाचा तळतळाट घेऊन, शिव्याशाप घेऊन, कुणाला लुबाडून मोठे होण्यापेक्षा सुखाचे गरिबाचे चार घास खाल्लेले कधीही चांगले. आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या परिस्थितीत जर आपण सुखी राहिलो, कुणाची बरोबरी केली नाही, कष्टाने कमवून खाल्ले तर आपल्यापेक्षा सुखी माणूस जगात कोणीही नाही. हे जीवन जगताना स्वामीचा विश्वास मात्र ढळू द्यायचा नाही. कुणावरही जळत बसण्यापेक्षा सुखाने देवाचे नामस्मरण करत, सुखाने कष्ट करून, इमानदारीने राहून आपले जीवन जगत राहावे. आपण प्रामाणिक असलो तर कुणाचेही काहीही बोलायची हिंमतसुद्धा होत नाही. उलट आपल्याला काही बोलायची गरजच पडत नाही, कारण इमानदार प्रामाणिक लोकांबरोबर नेहमी स्वामी महाराज असतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं बोलून ते आपल्याला धीर देतात. आपल्या मुखातून कुणाला अपशब्द बोलण्यापेक्षा देवाचे नामस्मरण करा आणि सर्वांशी प्रेमाने राहा. स्वामी महाराज आपल्याला नक्कीच आधार देतील आणि आपले कल्याण करतील. स्वामींची कृपा जर आपल्यावर असेल ना तर आपल्यापेक्षा सुखी या जगात कोणीच नाही. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.
श्री स्वामी समर्थ.